नमस्कार मंडळी, MAHARASHTRA DANKA news twenty four डिजिटलमध्ये आपलं स्वागत. सांगली जिल्ह्यात आज एक महत्त्वाची घटना घडली आहे. अनुसूचित जाती जमाती राज्य आयोग मुंबईचे सदस्य गोरक्ष लोखंडे यांनी सांगली जिल्ह्याचा दौरा करून आंबेडकरी समाजाच्या विविध ठिकाणी भेटी दिल्या आहेत. गोरक्ष लोखंडे यांनी आज सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचा आढावा घेतल्यानंतर आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी डॉक्टर कांबळे यांच्या कार्याचे कौतुक करत आयोग समाजाच्या प्रश्नावर नेहमी सोबत राहील असे आश्वासन दिले. यानंतर लोखंडे बेडग गावात गेले. अलीकडेच उभारण्यात आलेली संघर्षाची कमान ही गावभर चर्चेत होती. लोखंडे यांनी प्रत्यक्ष कमानीला भेट दिली आणि स्थानिकांनी त्यांचा जंगी सत्कार केला. त्यानंतर लोखंडे यांनी आरग येथील अभिवादन भूमीला भेट देत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थीचे दर्शन घेतले. पंचशील व त्रिसरण पठण करून त्यांनी बाबासाहेबांना अभिवादन केले. महिलांनी आणि नागरिकांनी त्यांचे स्वागत केले. अभिवादन भूमीचा नवा प्रकल्पही लोखंडे यांनी पाहिला. ही भूमी भव्यदिव्य व्हावी यासाठी आयोगाकडून पूर्ण प्रयत्न होईल. कोणतीही कमतरता भासल्यास थेट माझ्याशी संपर्क साधावा असे त्यांनी ठामपणे सांगितले. या संपूर्ण दौऱ्यात डॉक्टर महेशकुमार कांबळे स्वतः सोबत होते. त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत दौऱ्याला उत्साहपूर्ण रंग दिला. लोखंडे यांच्या भेटीमुळे सांगली जिल्ह्यातील आंबेडकरी समाजात नवा आत्मविश्वास आणि चैतन्य निर्माण झाले आहे. ही होती सांगली जिल्ह्यातील महत्त्वाची अपडेट. अशाच आणखी बातम्या पाहत रहा MAHARASHTRA DANKA news twenty four डिजिटलवर. धन्यवाद.